हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींना जेवण? वातावरण झालंय आमच्याकड पावसाचं. काल बी राती बी लय पाऊस आला होता. काल बी पाऊस म्हणजे कसं झालंय भाऊ बहिणीनं, दिवाळी जरी झाली तरी पाऊसच चालू आहे. काय सांगायचं तुम्हाला. पुरी बघते ते टीव्ही. ए घडीभर टीव्हीचा आवाज स्टॉप करा ग.
मैं मुझे मुझे मेरे पति से मिलना है. थांबव ना आवाज.
हा ही काय टीव्ही बघते ते. हाय सुट्टी हाय तवर मजे मीच जरा आराम करत होती. हो काही हाय सुट्टी आहे का? स्टॉप कर की. सुट्टी हाय तवर करते मजा. हा
हा.
हाय चार आठ दिवस अजून. ही जी तर भरली शाळा पियाची. आता उद्याच्याला ही काय म्हणतात काय म्हणतात उद्याच्याला तिचं कॉलेज चालू झालंय. पण ह्या दोघींचं आहे जरा आरामशीर अजून. होय बापाने बाजार आणलेली पिशवी आणून इथं चटाई हातर काय काय आणलंय बघू द्या. बा दाजीला लावला होता तालुक्याला मी. आता घरात बाजार हाट बी लागतोय. दोन दिसाड भावा बहिणीनं दिसाड दोन दिसाड भाजीपाला आणावा लागतो. काय सांगायचं झाले. अपूर्वा तू चटई हातर ती पिशवी घेऊन ये.
ए चटई हात
पुरी करत्यात भावा बहिणीनं, काय नाही वाटत मग लेकर करते ती ना. जरा तुमच्या पूनम ताईला लय मोठा हातभार आहे तुमच्या भाच्यांचा. घरातली काम ही करते ते मला कवा जर ही झालं तर असं म्हणजे नशीब नशीब बाई म्हणावं लागल. कुठल्या तरी जन्मी पाप के आपलं पुण्य केलं असं.
होय.
एक तर फुग घेऊनच हिंडते हाय का. बड्डेला लावलंच नाही तर अहो फुग भावा बहिणी, नाही तर बड्डेलाच लावलं असतं. मरणाचं फुग होतं, ऑनलाईन मागवलेलं होतं मी. हा पूर्वजात वाढदिवसाला मागितलं होतं का शिवण्याच्या
नाही गिरीताईच्या.
पलीकडे पलीकडे आकडून. तिथं मी गोदाडी हातारली मपल्याला जरा आराम करायला भावा बहिणीने. ते काय दाजी पिशवी बाजार घेऊन आले.
वाव वांगी वांगी
पाचशे रुपयाचा एवढा एवढासा बाजार घेऊन आला का काय बाप तुझा.
जाड दुरकुली तुलिया.
वांगी म्हणजे आपल्या आवडती असतात ना, त्याच्यामुळे वांग मात्र आपण इसरत नाही. बटाटा वांग वालाच्या शेंगा निवडून ठेवू टीव्ही बघत बघत.
ए लावा की.
मागच्या वेळेच्या तर अशाच गेल्या. आणि एक म्हणजे विशेष म्हणजे ती नाही आणलं वय दुसरी पिशवी, सुकाट आणि बोंबील आणलं या.
ए
मला आवडती भाऊ बहिणीनं बाजरीची भाकर आणि सुकट आणि बोंबील कालवण.
हा
सुकटा बोंबलाचं कालवण म्हणजे सुकटाचं कालवण, बोंबलाचं कालवण, नातखुळा, बाजरीचे भाकर बर चुलीवर उगर रबरबीत असं कालवण आणि तीन असलं ना ए नातखुळा पोट भरच भाकर खात माणूस.
बोंबील आणि दुरकुली ती ठेवायची.
आज बनव आज बनवला होता चवळीच्या कालवणाचा बेत आणि चपाती.
वांग्याची काठी धुतलं ना.
मग
ती फ्रीज मध्ये ठेव.
ए
बघा सुकट बोंबील आहे का? पावशेरवर सुकट आणायला लावलं होतं, बोंबील नव्हतं लय आणायला सांगितलं. बोंबिलीचा रस्सा आवडतो पण तुकडा आवडत नाही असा आहे. पण बोंबलाची चटणी हिरव्या मिरचीची ती नाही नादखुळा सुकटीची चटणी कितीतरी भाकर पोटभर खाईल माणूस. अगं तोंडाला पाणी सुटायला लागलं. परत सुकटाचं वांग बोंबलाचं वांग काय नादच खुळा भाऊ बहिणींना होतो का नाही? तुला आवडतं का सुकट?
हा आवडतं.
शिवण्यास जरा आहे ना कास कान कसर करते खायला भाऊ बहिणीनं. त्या पुरे नाही त्या करत एवढे, पण शिवण्याला कान कसर करते खायला वशाट मशाट. अंड्याची चटणी तर बळच खाती होय, अंड्याची चटणी तरी खाती. आणि बाप तर काय माळकरीच आहे तुम्हाला तर माहिती आहे. पण ते त्यांच्या बापालाच आणायला लावलं होतं तालुक्याने. मी बऱ्याच दिवस झालं सुकट बोंबील खाल्लेला, पण आज सोमवार आहे, आज नाही काय सोमवारचं नसतंय खायचं. हो का?
वागे
शिवण्या म्हणती बर का गाणं बुद्धीच्या सागरात भाऊ बहिणींना म्हण बरं.
दोघी
वाटाणा आणलाय का?
नाही वाटत.
वाटाणा नाही वाटत वाटता आणला वाला वाटाणा भातासाठी.
चल दोघी
ती कशाला ही केलं का ती उचलून न्यायचं म्हणल्यावर काडकीनं आधीच चिरावलंय मोडावलंय ती.
मम्मी दोघी पण म्हणू ना मम्मी. ए मम्मी चल दोघी म्हणू.
काय फक्त टमाटे वांगे ठेवायचे.
म्हण
आम्ही याच्यातच ठेवते, याच्यातच बसतो बाई.
तू पण म्हणाय,
म्हण ना,
तू म्हण ना आधी तू, मग मी मम्मी
ते होत नाही बाबाची शेंगदाणा.
राहू दे मग, नसलं येत जमत तुला.
ए येतो ग म्हणू का
ते टमाटे दे.
सुकट बोंबलाचा डबा पण आण गे, सुकट बोंबील ठेवायला.
म्हणू का म्हणू का नको.
ती पिशवी तशी त्या सुकट बोंबलाचा ती भरणी नाही बाई निळे ह्याची झाकणाची बारकी, ती आता आणून तसंच ती पिशवी ठेव. कोथमीर बघा, कोथमीर बघू, गावरान कोथमीर ए नादखोळा. मी म्हणलं एकच जुडे हे काय दोन होते. गावरान कोथमीर आहे गावरान नादखोळा. ए ए त्या वालाच्या ओख्यातल्या तर वालाच्या शेंगा कशा झाल्या, त्या वालाच्या शेंगा बाहेरच राहू द्या नीट करायला.
पोरी ठेवत्यात निवडून. आता बाजरीचं दळण ही करावं लागल. आता सुकड बोंबील आणलंय म्हणल्यावर खायला नको होय. आ
हम्म. मग चवदार नको लागला.
चवदार नको होय लागल.
तिची टोकरी ती टोकरी दे ना.
त्यातल्या मिरच्या ती कमी.
तिघी बहिणी बहिणी कशा एका विचाराने हा करत्यात बघा. भाजीपाला निवडायचं काम. बटाटा संपलं घरातलं ना की आमचं डोकंच बंद पडतं भाऊ बहिणीनं. बटाटा वांगे काय कालवण करावं.
काय कालवण करावं?
आमचं फेवरेट तरी दोन किलो आणलेलं दिसते दाजीनी. आम्ही बटाटेवाने झालो राव भाऊ बहिणीनं, बटाटे खाऊ खाऊ काय करायचं.
मम्मी हे तोडून टाक ना.
नाही, नको, राहू दे.
काढू दे देठ काढून टाक. मिरची किती पावशेरच आणले काय काय. त्यात पियाचं आता कॉलेज चालू व्हायचंय, तिला ती का काय काय द्यायचंय ग, डोमा डोमा साईड तिचं राहिलंय काढायचं, मग ती द्यायचंय.
डोमा साईड.
ती डोमा साईड काढायला दाजीने आज काढ
डोमा साईड नाही, साईड नाही, साईड.
मग डोमा साईड मी म्हणती डोमा साईट. आता आपल्याला काय माहिती भावा बहिणीनो, जी कवा ध्यानात नाही ती मनात नाही तर सपनात नाही तर अशी नाव घ्यायची म्हणल्यावर. बाजाराची भाकर लईन ती झालं खाल्लेली, बाजाराचं काय बाजरीचं दळणच नीट करायचं ध्यान राहीना. ह्या टीव्ही बघत बघत हा टीव्ही बघत बसते दिवसभर माया संग.
मग काय करायचं, बाहेर जाऊन नाचायचं का?
तर चला हा
लाव का टीव्ही टीव्ही.
सुकटाचं लय दिवस झालं बाई, सुकटीचं कालवण खाल्लेलं बाजरीची भाकर
अरे मम्मी,
त्याच्यात नको ठेवू. मग
माझ्या आवडत आहे भाऊ बहिणीनं.
साईडला ठेवू.
सुकट बोंबील
अगं ठेवू नको
राहू दे.
वांग बोंबील सुकाट बोंबील अय नादखुळा
ह्याच्यात. मम्मी लाव का?
थांब गे
इथं तर जीव पार चालला.
बघायसाठी टीव्ही. आवाज कशाचा येतोय बघ बरं शिवण्या बाहेर. पावसाचं वातावरण झालंय बाहेर.
काय ना.
ते काय फ्रीज मध्ये, ती फ्रीज मध्ये ठेवायचंय बटाटे
वालाच्या शेंगा बाहेर ठेवू निसायला, वालाच्या शेंगा
तिथंच ठेवायचंय बाहेर.
बटाटे बाहेरच ठेवायचे.
ए वांगी
त्याच्यात वाला
शेंगा ठेवते ना मी.
नीट करून ठेवायच्या.
वालाच्या शेंगा नीट करून ठेवायच्या, बऱ्याच दिवस झालं.
लय मध्ये ठेवू नका.
चला भाऊ बहिणीनं, आता वालाच्या शेंगा टीव्ही बघत बघत नीट करतो. जेवण ही झालं. दाजी तुमचं तालुक्याहून येऊन बाजार देऊन परत तुम्हाला सांगते बाजार दिला, घरी जेवण केलं दाजींनी तुमच्या, आणि दाजी हो का कामावर गेलं तुमचं दाजी. तसं तर त्यांचं नियोजन नव्हतंच, पण मी लावलं होतं ना तालुक्याला, कारण की भाजीपाला संपला होता, तर त्यांना म्हणलं या जाऊन. आता मस्त गाडी आहे घरी, परत मी आहे घरी एवढी मोठी दंडाकट, पण मला आहे ना या खांद्यामुळे जरा गाडी चावल्या चालवल्यावर जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे मी गाडी चालवत नाही. आणि मी शक्यतो कुठं जात नाही, कारण की मला बाहेर फिर फिरल्यावर तर जास्त त्रास होतो भाऊ बहिणीनो, त्याच्यामुळं मी कमी रेंजमध्येच बाहेर जाती, नाही तर जात नाही अशी कुठं. तर चला काका पोरींचं चाललंय आवरायचं. आता वालाच्या शेंगा मी बी केल्या नीट तर करीन. मला ज्यादा वेळ बसल्यावर माझं मेहंदी लावली डोक्याला आहे का मी कसली डोक्याची मेहंदी ह्यांच्या हातावर मेहंद्या काढत काढत आता राती बसल्या बसल्या यावं काही असं केलं. हात राहत नाही हो माझा भावा बहिणीनं, बाकी दुसरं काय नाही. आता शिलाईचं काम मसलंय हाय, पण शिलाई मशनीवर बसू वाटना, ही सुजलंय सुजल्यावानी झालंय मानकुट हो का, इथं दिसतंय हो का सुजलंय, काळं निळं झालंय का काय काहीतरी झालंय गो बाय, काळं निळं झालंय.
भेंडी आमची खात नाही खायला, करू वाटत नाही.
बघ की मला तर अजिबात ते भेंडीचं खाऊ खायची असते बरं का भेंडी, पण कवा तरी एखाद्या बारी,
खायची असती पण.
पण आई ती खायला भारी वाटत ती भेंडी.
हा, बरोबर आहे.
नाही तर तशीच वाळून
आई ती खायला भारी वाटत. आणि एवढं मोठं
ती कटर आहे ना त्यांनी कापायची ना,
त्यांना धुवावं लागती, पुसावं लागती.
लय त्याचं चेंगूट काम असतं, धुवायची पुसायची आणि मग तिला कापायची मग तिला करायची मग.
कापायची. ती पण काय चूक झालं की लगेच लाळ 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 सगळी गाणवानी
<laughs>
मी एकदा कसं काय केली भेंडी, मी एकदा कसं काय केली
सगळं हाताला चिटकून बसत.
बघा अपूर्वा काय म्हणते, हा काय झालं,
सगळं हाताला चिटकून बसती लाळ ती.
आणि
काय चूक झाली की भेंडी करायला पण सुगरणच पाहिजे.
मी एकदा कापून धुतलेली भेंडी.
<laughs> ऐका.
तिला वाटलं बटाटाच आहे काय
कापून धुतली मग कशी झाली ग? लय छान झाली असेल.
सगळ्या शेंबडावानी
ऐका, सुगरणीनं कशी केली होती हा?
त्याला लय दिवस झालं, पण आता संक्रांत होता आपण तवा केली. मी म्हणते ही अशी काय झाली भेंडी, आताच होईल चांगली आता कसं.
पिलेला वाटलं असेल आताच पाणी आटल ह्यातलं, मगच पाणी आटल.
हा, तसंच वाटलं.
मग एक काम करायचं की डायरेक्ट पाणी ओतूनच चुरून खायचं की करायची की.
नाही ना, तेवढं डोक्यात सुचत नाही.
बर चला भाऊ बहिणीनं, लय झालं बिल. पोरींचे सांगते ते त्यांच्या स्वयंपाक करण्याची ऍक्टिंग. तर चला बाय बाय सगळ्यांना.